नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी रबीच्या पिकाच्या आणि शेतकऱ्याच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जर माझ्या चॅनलला चॅनलवर तुम्ही प्रथम असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ऐका ओव्या. गहू ज्वारीच पीक रान हिरव दिसत, गहू ज्वारीच पीक रान हिरव दिसत, झुळू झुळू करी नाद पाणी पाटाच हसत, झुळू झुळू करी नाद पाणी पाटाच हसत. हरभऱ्याच्या वावरी अंब झोंबते अंगाला, हरभऱ्याच्या वावरी अंब झोंबते अंगाला, करडी टाकती फूल आली पिवळ्या रंगाला, करडी टाकती फूल आली पिवळ्या रंगाला. काळ्या ग बाई ऋण फेडाव मी कस, काळ्या आईचा ग बाई ऋण फेडाव मी कस, वाऱ्या संग झुलत या पिकईवल जवस, वाऱ्या संग झुलत या पिकईवल जवस. सखा माझा दाऱ्यावरा तण पिकातल काडी, सखा माझा दाऱ्यावरा तण पिकातल काडी, कुदळ खोर हातात दार पाण्याच व मोडी, कुदळ खोर हातात दार पाण्याच व मोडी. वटाण्याच्या ववेलानी झाकली या भुई सारी, वटाण्याच्या वयेलानी झाकली या भुई सारी, फुलई वले वले लक्ष वेधते महुरी, फुलई वले वले लक्ष वेधते महुरी. रब्बीच हे पीक सारा रोज दवात नाहत, रब्बीच हे पीक रोज दवात नाहत, उगवत्या नारायणा डोकावून ते पाहत, उगवत्या नारायणा डोकावून ते पाहत. दव झेलित पानावर टवटवती काया, दव झेलित पानावर टवटवती काया. दिसही वाळ्याचे सूरू कधी ऊन कधी छाया, दिसही वाळ्याचे सूरू कधी ऊन कधी छाया. बळी जपतो पिकाला पोटच्या लेकरावानी, बळी जपतो पिकाला पोटच्या लेकरावानी. दिसरात गाळी घाम जगाचा पोशिंदा धणी, दिसरात गाळी घाम जगाचा पोशिंदा धणी, जगाचा पोशिंदा धणी. ह्या ओव्या माझ्या परिचित आहेत. धन्यवाद.